नागरिकांच्या तक्रारीबाबत अधिकारी यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन तक्रार निवारण करावे. वारंवार तक्रारी होणारे विषय, विभाग यांच्यावर लक्ष केंद्रित करणार: माननीय सत्यम गांधी आयुक्त. आज पद्मभूषण वसंतदादा पाटील सभागृह, सांगली येथे नागरिक संवाद आयोजित करण्यात आला होता. अतिरिक्त आयुक्त राहुल रोडगे यांच्या अध्यक्षतेखाली उपायुक्त विजया यादव, स्मृती पाटील, निखिल जाधव यांच्या उपस्थितीत नागरिक संवाद संपन्न झाला. महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या समस्या तात्काळ निवारण करण्याच्या दृष्टीने महानगरपालिका क्षेत्रातील नागरिक संवाद आयोजित करण्यात येत आहे. नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. श्री राहुल रोकडे, अतिरिक्त आयुक्त यांनी वेळ यावेळी नागरिकांशी संवाद साधून बोलताना सांगितले की, नागरिकांनी अधिकारी यांच्या अचूक माहिती देऊन तक्रार दाखल केली आहे तर तक्रार निवारण करण्यासाठी कालावधी कमी लागणार आहे. तक्रारी निकाली करण्याचे प्रमाण नक्की कमी होणार आहे. दर मंगळवारी या दिवशी महानगरपालिकेच्या मुख्यालयात तर उपायुक्त यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग समिती स्तरावर दर गुरुवारी नागरिक संवाद आयोजित करण्यात येत आहे. यामध्ये प्रथमतः तक्रार उपायुक्त स्तरावर दाखल होऊन त्यानंतर पुढील आठवड्यात आढावा घेऊन त्यानंतरच माननीय आयुक्त स्तरावर तक्रार दाखल करता येईल, त्यावर सुनावणी होणार आहे. मुख्य उद्देश नागरिकांच्या तक्रारीवर तात्काळ उपाययोजना करता यावी, प्रशासन आणि नागरिकांमध्ये सुसंवाद होऊन तक्रार निवारण करणे हा आहे. आज साधारणपणे पंच पंचावन्न तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. त्यापैकी बऱ्याच तक्रारी या रस्ते अतिक्रमण, पाणी पुरवठा, नगर रचना इत्यादीबाबत होत्या. त्यावर संबंधित अधिकाऱ्यांनी स सत्वर कार्यवाही करण्याबाबत कामी यावेळी सूचना दिल्या आहेत. यावेळी सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.